शशिकांत शिंदे मोठ्या मतांनी निवडून येतील, शरद पवारांचा विश्वास, तर राज ठाकरेंचे अधूनमधून मतपरिवर्तन होत आहे, पवारांचा जोरदार टोला. गेल्या काही वर्षांमधील अनुभव लक्षात घेता राज ठाकरे यांचं मतपरिवर्तन हे अधूनमधून सुरूच असतं, अशी खोचक टिप्पणी शरद पवार यांनी केली. ते सोमवारी साताऱ्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. शरद पवार गटाचे साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. यावेळी शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय मुद्द्यांवर भाष्य केलंय. यावेळी शरद पवार यांनी मनसे प्रमुख rajthackeray यांनी पंतप्रधान मोदी आणि महायुतीला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याच्या मुद्द्याविषयी विचारणा करण्यात आली. यावर उत्तर देताना शरद पवार यांनी म्हटलं की राज ठाकरे यांचं मतपरिवर्तन झालं, अनेकदा अधूनमधून त्यांचं मतपरिवर्तन होत असतं. गेल्या काही वर्षांमधील अनुभव पाहता त्यावेळची स्थिती त्यांना योग्य होती, त्यासंबंधी ते मुक्तपणे आपली मतं मांडत असतात, ते मांडत राहतील असं शरद पवार यांनी म्हटलंय. सगळ्यांनी त्यासाठी सामूहिक प्रयत्न करावेत हे सूत्र निश्चित करण्यात आलं. राज्यात केवळ शरद पवार गटच नव्हे तर सर्वच पुरोगामी लोकांना चांगले दिवस येताना दिसतात. महाराष्ट्रात विरोधकांनी जी आघाडी केली आहे त्याबद्दल सामान्य लोकांमध्ये आस्था आहे असं शरद पवार यांनी म्हटलं. तसेच महाविकास आघाडी अजूनही वंचित बहुजन आघाडीशी युती करायला तयार असल्याचं शरद पवार यांनी सांगितलंय.
उदयनराजे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत, मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं, दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते, का वेटिंगला ठेवलं गेलंय? काय सांगाल याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगायचं म्हणजे आता राजांच्याबद्दल आम्ही काय प्रजेने काय सांगायचं? त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुमची तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यावर दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्यात आस्था बघायला मिळेल.
सा- सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलंय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
पण बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळीसुद्धा मी श्रीनिवास पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळे पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळची जी निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा लेफ्टच्या पार्टीज असतील किंवा शिवसेना असतील, हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उतरले पण त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती, मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.
Bureau report, S B N Marathi, Satara.